मौजे धामणगाव, तालुका येवला ते बागलवस्तीकडील इरिगेशन येथील पाट पुलाच्या दिशेने सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना, नागरिकांना, वयोवृद्धांना मोठा त्रास सहन करावा लागतो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अपघातांची संख्या वाढलेली असून तरी इरिगेशन पाटबंधारे विभागाअंतर्गत हा जो पाटाचा अंदरसूलच्या दिशेने जाणारा पूल आहे याची मुद्दत संपलेली आहे. पूर्णपणे हा तुटलेला असून या परिसरातील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना, रहिवाशांना, शेतकऱ्यांना, शेतकरी उत्पादकांना येण्याजाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतो. पावसाळ्याच्या ऐन काळामध्ये या ठिकाणी हा रस्ता पूर्णपणे लॉक झालेला असून नागरिकांना येण्याजाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागतो. तरी इरिगेशन पाटबंधारे विभाग येवला यांच्या दुर्लक्षामुळे, अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे या परिस्थितीमध्ये मोठा त्रास सहन करावा लागत आहे. शाळेतील विद्यार्थी, नागरिकांना, वाहनधारकांना मोठा त्रास सहन करून या परिसरातील सर्व वाहने यांना देखील मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तरी इरिगेशन लघु पाटबंधारे पाटबंधारे विभाग येवला आणि इरिगेशनच्या सर्व अधिकारी यांनी तात्काळपणे लक्ष केंद्रित करून या हा पूल नवीन बनवावा अशी मागणी या परिसरातील सर्व रहिवासी नागरिकांनी केली आहे. पत्राद्वारे सर्व ठिकाणी पत्र रवाना करून त्यांनी मागणी केली आहे. अनेक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत असून तरी शासनाने, प्रशासनाने, लोकप्रतिनिधी यांनी तात्काळ दखल घ्यावी अशी मागणी या परिसरातील धामणगाव, बागलवस्ती, अंदरसूल या परिसरातील जेवढे बी रहिवासी आहे त्यांनी नागरिकांनी लेखी पत्राद्वारे, निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. तरी शासनाने, लोकप्रतिनिधी, प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन या कामास सुरुवात करावी अशी मागणी होत आहे.